सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती पंढरपूर भव्य भूमिपूजन सोहळा. पुतळा समितीचे अध्यक्ष नगरसेवक नागेश भाऊ यादव, उपाध्यक्ष दलित मित्र नानासाहेब वाघमारे यांच्या वतीने पंढरपूर शहरातील तमाम नागरिकांना विनम्र आव्हान, विनम्र आव्हान, विनम्र आव्हान. दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या स्मारकाचे भूमिपूजन होणार असून सर्व बहुजन समाजातील नागरिकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे. प्रमुख उपस्थिती माननीय आमदार समाधानदादा आवताडे व माजी जिल्हा आमदार प्रशांत परिचारक आणि सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे व विठ्ठल सहकारी कारखाना माजी चेअरमन भगीरथदादा भालके व विठ्ठल सहकारी कारखाना चेअरमन अभिजित आबा पाटील आणि मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, शिंदे गट शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष अण्णा काळजे, रिपाई नेते सुनील सर्वगोड सह अनेक मान्यवरांची उपस्थिती.